गावरान टमाटा, वैशाली टमाटा 100 रुपयेपासून 200 रुपये कॅरेट, आवक जास्त होती. पालक 500 रुपये ते 700 रुपये शेकडा. मिरची 500 रुपये ते 600 रुपये 10 किलो. वरणा 300 रुपये, 350 रुपये 10 किलो. कांदापात 800 रुपये ते 1000 रुपये शेकडा. वांग 300 रुपये ते 500 रुपये कॅरेट. भेंडी 500 रुपये ते 600 रुपये कॅरेट. अंगूर 20 किलो भरती 1200 रुपये ते 1400 रुपये कॅरेट. नेत्रा मिरची 600 रुपये, 650 रुपये 10 किलो. शिमला 250 रुपये, 300 रुपये 10 किलो बॅग. गवारी 80 रुपये ते 100 रुपये किलो. दोडका 400 रुपये ते 550 रुपये कॅरेट. मेथी शॉर्टेज होती, 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये शेकडा.